नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, महिला लाभार्थ्यांच्या खात्यात थेट 11,000 रुपये हे DBTद्वारे वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशी कोणतीही नवीन योजना आहे आणि या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहेत, अर्ज कुठे करायचा आहे आणि कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे याची सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही जर बघितले तर या ठिकाणी मिशन शक्तीच्या मार्गदर्शक सूचनांनुसार सुधारित प्रधानमंत्री मातृवंदना योजना 2.0 राज्यात लागू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती या ठिकाणी 29 डिसेंबर 2023 रोजी महत्त्वाचा असा शासन निर्णय या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या माध्यमातून हा काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, बघितले तर या ठिकाणी भारतीय दारिद्र्य रेषेखालील दारिद्र्य रेषेवरील अनेक गर्भवती महिला गरोदरपणाच्या शेवटच्या टप्प्यातही शारीरिक क्षमता नसतानाही मजुरीसाठी काम करावे लागते आणि मित्रांनो, त्यामुळे देशातील गर्भवती माता बालकांना आरोग्यावर विपरीत परिणाम होऊन या ठिकाणी माता व बालकांचा मृत्यूदरात वाढ होत असते आणि हेच नियंत्रण करण्यासाठी 1 जानेवारी 2017 पासून प्रधानमंत्री मातृवंदना योजना सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याची अंमलबजावणी करत असताना या ठिकाणी संदर्भ क्रमांक 1 अन्वयानुसार आणि या ठिकाणी दरम्यान केंद्र शासनाच्या संबंधित 2022-23 पासून योजनेच्या स्वरूपात बदल करण्यात आलेला आहे. मित्रांनो, दिनांक 1/4/2023 पासून सुधारित प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही 2.0 ची अंमलबजावणी करण्यासाठी शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर केंद्र शासनाच्या माध्यमातून महिला बाल विकास मंत्रालयाच्या दिनांक 14 जुलै 2022 रोजी मिशन शक्ती मार्गदर्शक सूचनांनुसार मिशन शक्ती अंतर्गत 2 भाग एकूण 14 योजना ही एकत्रित करून या ठिकाणी हे योजनेचे सामर्थ्य या विभागाला देण्यात आलेले आहे. मित्रांनो, 6 योजना असून या योजनेमधील प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत लाभार्थीला लाभ देणे व राबवणे ही योजना राबवण्यासाठी निर्धारित आणि मार्गदर्शक सूचनांनुसार 2023-24 साठी पुढील हे योजना लागू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तशीच ही योजना केंद्र व राज्य शासनाचा सहभाग राबवण्यासाठी येणार असून या ठिकाणी लाभार्थ्यांकरिता केंद्र शासनाच्या माध्यमातून 60% तर राज्य हिस्साचा जो 40% सहभाग हा राहणार आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या CAS 1.0च्या मार्गदर्शक सूचनांनुसार मजुरी, कंत्राटी मनुष्यबळाचे वेतन व योजनेचा इतर प्रशासकीय खर्च हा राज्याच्या स्वनिधीतून दरवर्षी भागवण्यात येत असतो. मित्रांनो, याला देखील आता मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर ह्या योजनेचे अनुदान लाभ व त्यांचे विवरण खालीलप्रमाणे आहे. मित्रांनो, ह्या योजनेचा कशा प्रकारे लाभ भेटणार आहे हे देखील आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, जर बघितले तर मातृवंदना योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेने विहित अटी शर्ती कागदपत्रांची पूर्तता करून या ठिकाणी तिला पहिल्या अपत्यासाठी 5,000 रुपये तर दुसऱ्या अपत्यासाठी मुलगी झाल्यास त्या मुलीच्या जन्मानंतर एकाच टप्प्यात 6,000 रुपये या ठिकाणी लाभ मिळणार आहे. आणि मित्रांनो, हा लाभ जो आहे हा आपल्या आधार संलग्न जो बँक खाता आहे, पोस्ट खाता किंवा बँक खाता आहे, या ठिकाणी त्याच्यामध्ये डायरेक्ट डेबिटद्वारे हे वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यापूर्वी लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ आयुक्त आरोग्य सेवा मुंबई यांच्या एक्सपोर्ट खात्यामार्फत या ठिकाणी देण्यात येत होता. मित्रांनो, तथापि केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार 31 मार्च 2023 नंतर एस्को खाते बंद करून या ठिकाणी त्याऐवजी अतिरिक्त जे संचालक आहेत व उपसंचालक, वित्तीय सल्लागार, कुटुंब कल्याण व पुण्य यांना स्वाक्षरी अधिकार असल्यामुळे या ठिकाणी SNA खात्यातून हा लाभार्थ्यांना लाभ डायरेक्ट डेबिटद्वारे देण्यात येत असतो. तर मित्रांनो, हे टप्प्यानुसार कशाप्रकारे योजनेचा लाभ देण्यात येणार आहे हे बघणार आहे. मित्रांनो, बघितले तर पहिला टप्पा जो आहे त्याची अट काय आहे, तर राज्य शासनाच्या अधिसूचित केलेल्या शासकीय आरोग्य केंद्र व गर्भधारणेची नोंद आणि त्याची शेवटची मासिक पाळीची तारखेपासून 6 महिन्याच्या आत किमान प्रसूतीपूर्व तपासणी झालेली असावी. तर मित्रांनो, ही पहिली अट आहे आणि हे पहिले अपत्यासाठी 3,000 रुपये हे देण्यात येणार आहे. मित्रांनो, नंतर दुसरे अपत्य मुलगी जर असल्यास तर त्या ठिकाणी त्यांना 6,000 रुपये मिळणार आहे. मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यात जर बघितले तर या ठिकाणी दुसऱ्या हप्त्यासाठी बाळाची नोंदणी आवश्यक आहे. बालकास BCG आणि OPV 0, OPV 3 मात्रा आणि पेंटाव्हॅलेन्सी लसी या ठिकाणी देण्यासाठी आवश्यक राहणार आहे. तर मित्रांनो, जो हप्ता आहे 2,000 रुपयाचा हा मिळणार आहे. तर मित्रांनो, पुढे जर बघितले तर या ठिकाणी या योजनेचे उद्दिष्ट काय आहेत हे आपण थोडक्यात समजून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी माता व बालकांचे आरोग्य सुधारण्यासाठी व गर्भवती महिलांना स्तनदा मातेला सहकार आहार घेण्यासाठी प्रोत्साहित म्हणून यांना हा आरोग्य सुधारण्यासाठी हा भत्ता देण्यात येत असतो. मित्रांनो, या ठिकाणी पुढे बघितले तर जन्माला येणारे नवजात बालकासाठी आरोग्य सुधारावे आणि मातांचा मृत्यू, बालकांचा मृत्यू हा कमी व्हावा यासाठी या नियंत्रणासाठी या ठिकाणी ही जी योजना आहे ही राबवण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर या ठिकाणी मातृवंदना योजनेसाठी लाभ मिळवण्यासाठी लाभार्थी खालीलपैकी एका गटातील असणे आवश्यक आहे. किमान एका ओळखपत्राच्या पुराव्याची प्रत जोडणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमच्याकडे ओळखीची प्रत आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहे. मित्रांनो, तुमच्याकडे मी जे सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे एक जरी ओळखीची प्रत असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आहे ज्या महिलेने निव्वळ कौटुंबिक उत्पन्न प्रतिवर्षे 8 लाखपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. मित्रांनो, पुढे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जातीच्या महिला या ठिकाणी ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, पुढे जे बघितले तर 40% अधिक अपंगत्व असणाऱ्या दिव्यांग जन महिला ज्या आहेत यांना देखील ह्या योजनेचा लाभ मिळू शकतो. पुढे जर बघितले तर BPL शिधापत्रिका धारक महिला ज्या आहेत यांना ह्या योजनेचा लाभ मिळू शकतो. पुढे जर बघितले तर आयुष्यमान भारत अंतर्गत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजेच मित्रांनो PMJY अंतर्गत महिला लाभार्थी जे आहेत यांना पण या योजनेचा लाभ घेऊ शकता.
मित्रांनो, ई श्रम कार्ड धारक महिला लाभ घेऊ शकता. किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र असणारे शेतकरी महिला या योजनेचा लाभ घेऊ शकता. मनरेगा अंतर्गत जॉब कार्ड धारक असणाऱ्या महिला ज्या आहेत ह्या पण या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, गर्भवती महिला, स्तनदा करणाऱ्या अंगणवाडी सेविका ज्या आहेत यांना देखील किंवा मदतनी आहेत, आशा वर्कर आहेत ह्या देखील या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, पुढे जर बघितले तर अनुसुरक्षा कायदा 2013 अंतर्गत रेशन कार्ड धारक महिला लाभार्थी या ठिकाणी लाभ घेऊ शकता. मित्रांनो, त्यानंतर बघितले तर मित्रांनो, वरील नमूद किमान एका कागदपत्रासोबत खालील कागदपत्रे व तपशील देणे आवश्यक आहे. मित्रांनो, आता मी सांगितल्याप्रमाणे वरीलपैकी जे कागदपत्र तुमच्याकडे आहे ते फक्त एक जोडायचे आहे आणि त्यानंतर मी आता जे सांगेन त्याला ते कागदपत्रे हे जोडून घ्यायचे आहे. मित्रांनो, लाभार्थी आधार कार्ड व प्रत किंवा आधार नोंदणी कागदपत्रे त्यासोबत विहित केलेले कागदपत्र हे जोडणे आवश्यक आहे. मित्रांनो, नंतर जे आहे परिपूर्ण भरलेले माता आणि बालक संरक्षण कार्ड, ज्यामध्ये शेवटची मासिक पाळीची तारीख असेल, गरोदरपणाची नोंदणी तारीख असेल, प्रसूतीपूर्व तपासणीच्या ज्या नोंदी असाव्या ह्या आवश्यक राहणार आहेत. मित्रांनो, ज्या तुम्हाला अंगणवाडीमध्ये जी तुम्ही नोंद केली आहे हे तुम्हाला आवश्यक राहणार आहे. तिथून जी फाईल मिळालेली आहे हे तुम्हाला आवश्यक आहे ह्या नोंदणीसाठी. तर मित्रांनो, लाभार्थ्याच्या स्वतः बँक पासबुकची झेरॉक्स पाहिजे आणि नंतर बाळाची नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. नंतर मित्रांनो, माता आणि बालक संरक्षण कार्ड, बाळाच्या लसीकरणाची नोंदणी आवश्यक आहे आणि गरोदरपणाची नोंद केलेल्या RCH पोर्टलमध्ये लाभार्थी नोंदणी क्रमांक आवश्यक आहे. मित्रांनो, नंतर या ठिकाणी लाभार्थीच्या स्वतःचा किंवा कुटुंबातील सदस्यांचा मोबाईल नंबर आवश्यक राहणार आहे. वेळोवेळी या ठिकाणी विहित केलेले अन्य कागदपत्रे या ठिकाणी देणे आवश्यक आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर आधार कार्ड नसल्यास वरील विहित कागदपत्रांसोबत आधार नोंदणी कागदपत्रासोबत खालीलपैकी कोणत्याही एक ओळखीचा पुरावा प्रत जोडणे आवश्यक आहे. मित्रांनो, या ठिकाणी बँक किंवा पोस्ट खात्याचे पासबुक या ठिकाणी जोडणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हा अर्ज कुठे करायचा आहे तर तुमची जी अंगणवाडी किंवा आशा वर्कर आहेत, प्रत्येक गावामध्ये आशा वर्कर ह्या नेमून दिलेल्या असतात, त्यांच्याकडे तुम्ही हा अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता आणि ज्या गर्भवती महिला आहे ह्या 11,000 रुपये ह्या आपल्या खात्यावरती आपला योजनेद्वारे लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या गर्भवती महिलांसाठी ही महत्त्वाची योजना आहे, मातृवंदना योजना. ही योजना आवश्यक आहे आणि तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. आपल्या मित्रांना, माता भगिनींना हा व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून मित्रांना पण त्याबद्दल माहिती होईल. भेटूया पुढील व्हिडिओत एक असाच नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद, वंदे मातरम.